मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा परिज्ञान कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री महादेव उवाच. हतेऽस्मिन् वानरे दूते वार्ता को वा निवेदयत् रामाय त्वं यमुद्दिश्य वधाय समुपस्थितः. वानराणां हि लाङ्गूले महामायो भवेत् किल. अतो वस्त्रादिभिः पृच्छं वेष्टयित्वा प्रयत्नतः हनुमानपि तत्सर्वं सोढं किञ्चिच्चिकीर्षुणा गत्वा तु पश्चिमद्वारसमीपं तत्र मारुतिः सूक्ष्मो बभूव वद्धेभ्यो निस्पृहः पुनरप्यसौ बभूव पर्वताकार सत उत्पत्य गोपुरं तत्रैकं स्तम्भमाधाय हत्वा तान् रक्षणक्षणात् विचार्य कार्यशेषं सम्प्रासादाग्रात् गृहात् गृहात्. अखिल गुणनिधान सच्चिदानंदघन सर्वशक्तिमान भक्तवत्सल पूर्ण ब्रह्म सनातन विशुद्ध विज्ञान घन परमज्योती स्वरूप जगच्चालक भक्ताभिलाषे परमकरुणाकर प्रभू श्री रामचंद्र भगवान. योग माया चित शक्ती श्री जनकनंदिनी सीतादेवी भक्तोत्तम भक्त श्रेष्ठ श्री कपेंद्र अंजनी तनय आणि वैराग्य महामेरू श्री समर्थ माऊली. ब्रह्मांड पुराणाच्या उत्तराखंडात अंतर्गत असणार हे अध्यात्म रामायण. सकल जीवांचे गुरु असणारे शिवजी पार्वती देवीला परमात्म्याच्या स्वरूपाचं यथार्थ ज्ञान करून देतात. परमात्म्याबद्दल जाणायचंय, माहिती नाही, अनेकाची होत असते ती माहिती आणि एकाचं होत असतं ते ज्ञान. आणि जगतामध्ये एकच वस्तू, सत्वस्तू, ब्रह्मवस्तू, तिचं ज्ञान गुरुकृपेशिवाय होत नाही. पण जगताचे गुरु महादेव पार्वती देवीला हे चरित्र सांगतात. सुंदरकांड. आत्मस्थितीरूपी शांतीरूपी सीतादेवीपर्यंत जाऊन आपलं इच्छित कार्य स्वामी कृपेने साधलेलं असताना परमात्म्याच्या अवतार कार्याला दिशा अधिक यावी याकरिता हनुमंतानं इथे एक लीला करायची ठरवलेलं आहे. जेवढं सांगितलेलं तेवढं काम करावं, पण त्याच्यापेक्षा अधिक करावं. अध्यात्मात सांगकामे परवडतात, काम सांगे नको. जीवनाचा सूक्ष्म विचार. सीतादेवीचा शोध घेतल्यानंतर कृतकार्य झालेलं आहे, पण पुढचा जो सगळा हनुमंताच्या कार्याचा आलेख आहे तो आम्हा दासांसाठीचा आदर्श परिपाठ आहे. विवेकानं विचारानं प्रत्येक निर्णय घेणारे हनुमंत स्वसामर्थ्यानं युक्त असतानाही लीला मात्र स्वतःला बांधून घेतात. जो भगवंताचा ज्ञाननिष्ठ भक्त आहे, जो भगवंतासाठी सेवा करतो त्याला बंधन नसतं, परमात्म्याचं त्याच्यावर एक कृपाछत्र आहे. जगतामध्ये जे श्रेष्ठतम दान अभयदान त्या भक्तावरती परमात्म्याचं असतं. कोणत्याही बंधनाचं प्रयोजन नसतानाही स्वतःला बांधून घेतलं. दशाननाच्या सभेमध्ये जाऊन त्या पार्लमेंटमध्ये दशाननाच्या पापाचा पाढा वाचला, रामप्रभूंच्या विमल यशाचं गायन केलं आणि आपली चूक चार चौघामध्ये हा वानर सांगतोय. आतापर्यंत फक्त त्याला स्तुती ऐकायची माहिती आहे, आपण चुकतो हे कोणी सांगत असताना आपल्याला ऐकायला बरं वाटत नाही. हे आपलं चरित्र. दशाननानं आदेश काढलेला, याला शासन करावं, याला ठार मारावं, पण बिभीषणानं सांगितलं हे करणं उचित नाहीये. वानर जातीला ज्याचा अभिमान आहे त्या पुच्छाग्राला अग्नीचा स्पर्श करावा, याला शासन मिळालं पाहिजे. हा रामापर्यंत जाताना अपमानित होऊन गेला पाहिजे. काय करावं? आणि सर्वांनी एकमतानं ठराव पास केला, याच्या पुच्छाग्राला अग्नीचा स्पर्श. कोणता अग्नी आहे? जीवाच्या पाठीमागे त्रिविध तापरूपी अग्नी लागलेलेच आहेत. आध्यात्मिक, आधी भौतिक, आधी दैविक हा त्रिविध तापाचा अग्नीच आहे. याच्यानं कोणी ना कोणीतरी तप्त झालेलाच आहे. पण ज्याची आसक्ती उत आस आहे, जो देहबुद्धीच्या पार गेलेला आहे, जो ज्ञानाच्या आश्रयाला आलेला आहे, जो ज्ञानी असून सेवानिष्ठ आश्रित आहे, त्याला कोणत्याही अग्नीचं बंधन नाही, बंधनाचं प्रयोजन नाही, अग्नीचं भय नाही आहे. हनुमंताने शांत राहायचं ठरवलं. प्रसंगावधान जीवनामध्ये फार महत्वाचं आहे. अचूक निर्णय अचूक वेळी घेतल्याशिवाय कार्यसिद्धी नाही. निर्णय क्षमता पाहिजेच पाहिजे, पण प्रसंग ओळखही पाहिजे हो.
शांत बसलेले भगवंताच्या चिंतनात. हनुमंताच्या त्या पुच्छाग्राला तागाच्या वस्त्रांनी आच्छादन केलंय. काही जणांनी तेल ओतलं, रिकाम टिकडे होते ते. अग्नीचा स्पर्श करण्याचं निमित्त आणि हनुमंताला त्या लंकेमध्ये फिरवत नेतायत. काही कुत्सितपणानं अपमानित होऊन हसतायत. हनुमंताने त्यांच्या पापाचा आलेख काढला, प्रत्येकाच्या कर्माचं प्रिंट आउट काढलं आणि ठरवलं यांचं शासन आता दिलं पाहिजे, या कर्माचं शासन केलं पाहिजे. हे पहा, तत्वचिंतन सांगतो, पाप करणारा पापीच आहे, पण पापाचं समर्थन करणाराही पापीच आहे. दशाननाच्या पापाविरुद्ध कोणी काही बोलत नव्हतं, ते पापीच आहेत. जो पापाच्या सहवासात राहतो तोही पापीच आहे. जीवनामध्ये जो अधर्माला प्रवृत्त झाला, अधर्माचरण करतो, कधी ना कधी तरी त्याला त्याचं शासन मिळतं. चांद में दाग है लेकिन दगा नहीं देता, सूरज में आग है लेकिन जला नहीं देता, भगवान के पास इंसाफ है लेकिन वक्त के पहले किसी को सजा नहीं देता. हनुमंताच्या या लीलेतून संदेश मिळतोय, देहासक्ती त्यागायची आहे, लंकेची कधीतरी होळी होणार आहे. लंका शब्द उलटा केला की कालम, कालाच्या अधीन सगळं आहे. जे जे आपल्या डोळ्याला दिसतं, इंद्रिय गोचर आहे, ते तीन अवस्थांमधून सहा विकारातून जाणार आहे. अस्ति जायते वर्धते विपरिणमती अपक्षयते आणि नश्यती. या सहा विकारातनं प्रत्येक गोष्ट जाणार आहे. आणि उत्पत्ती स्थिती म्हटलं की लय त्याचा आहेच आहे. कोणत्याही गोष्टीचा विचार करूया, जी गोष्ट, जो वस्तू पदार्थ माझ्या डोळ्याला दिसतो, कधीतरी त्याचा नाश आहे. हनुमंताने पश्चिम द्वारापर्यंत जाईपर्यंत प्रसंग अवधान ठेवलं आणि महान पर्वतासारखं रूप धारण करून एक जे उड्डाण केलं, जे गमन केलं. आता वायुदेवतेची प्रार्थना, सीता देवीनं केलेली प्रार्थना फार महत्वाचा संदेश आहे. या कार्यासाठी वायुदेवता सहाय्यभूत झालेली आहे. आणि महापतिव्रता स्त्रीनं केलेली प्रार्थना, सीता देवीनं केलेली प्रार्थना आहे. हे पहा, आग लावली पण आग वाढवायचं पेटवायचं काम वायू करतो की नाही? वायुदेवतेनं सहाय्य केलं, तो अग्नी असा प्रज्वलित झाला आणि हनुमंताने ते उड्डाण केलेलं या इमारतीहून, या राजप्रासादाहून त्या प्रासादाकडे, इकडून तिकडे, अहो सगळ्या लंकेची होळी व्हायला लागली. हा तात तात सगळे आक्रंदन करतात. हनुमंतानं विचार केला, ज्यांना आपल्या प्राणाचं रक्षण करायचंय त्यांना शेवटची संधी द्यावी.
हनुमंत त्या राक्षसी स्त्रियांना विचारतात, तुम्हाला तुमच्या प्राणाचं रक्षण हवंय ना? तुम्हाला तुमच्या आयुष्याचं रक्षण हवंय ना? मग म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. आणि पहिला अखंड हरिनाम सप्ताह 24 तासाचा पहिला जप हनुमंतानं सुरू केला. सगळे म्हणायला लागले श्रीराम जय राम जय जय राम. मुलं म्हणायला लागली. राक्षसी स्त्रियांनी सांगितलं आपल्या त्या राजांना, राक्षसांना, तुम्ही गप्प बसू नका, आपल्या प्राणाचं आपल्या नगराचं राहिलेलं रक्षण करायचं असेल तर तुम्ही म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. आणि हा सगळा जय जयकार दशाननाच्या कानापर्यंत गेला. त्याला कळेना गेलं आपल्या सेनेला खिंडार पडलं कधी, हे नेमके कोणत्या पक्षाचे कळेना गेलं हो. सगळीकडे श्रीराम जय राम जय जय राम. हे हनुमंताचं कर्तृत्व आहे. नास्तिकातल्या नास्तिकाच्याही मुखात भगवंताचं नाम आणलंय. लंकेची होळी केली याचा अर्थ देहाचा ध्यास जिथे, देहाचं ममत्व जिथे, देहावरची अतिप्रीती जिथे आहे तिथे एक दिवस असं रडावं लागतं, सगळं डोळ्या देखत नष्ट होतं. एवढी वैभवानं युक्त असणारी नगरी राहिली नाही हो. लंकेची होळी झाली, बिभीषण गृहम त्यक्त्वा, फक्त बिभीषणाचं घर सोडलंय आणि लंकेची होळी आलेली सगळ्यांनी पाहिली. आता हनुमंत विचार करतात, आपली लीला याला पूर्ण विराम द्यावा. ज्या कार्यासाठी आलेलो आहे ते कार्य झालंय. सीता देवीची आज्ञा घेऊन मला आता स्वामींकडे जायचंय. जगताचे गुरु श्री महादेव सीतादेवीच्या या निमित्तानं आम्हाला संदेश देतात, पराभक्तीपर्यंत जाण्यासाठी काय काय प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते, आत्मस्थितीपर्यंत जाण्यासाठी साधकाला कोणत्या कसोटीला पार जावं लागतं. श्री महादेव पार्वती देवीला सांगतात, यन्नाम संस्मरण अधुत समस्त पापा तापत्रयानल पपिह तरंती सद्यः तस्यैव किम रघुवरस्य विशिष्ट दूतः संतप्यते कथमसौ प्रकृतानलेन. या अग्नीचा हनुमंताला काही परिणाम झाला नाही आणि सीता देवीनं केलेली प्रार्थना आहे. आपल्यासाठी कोणी केलेली प्रार्थना उपयोगाला येते. संकटामध्ये आपण सही सलामत पार पडतो. कोणाचे तरी आशीर्वाद, कोणाचे तरी शुभ आशीर्वाद असतात. देवता, वाडवडील, गुरूंचे आशीर्वाद कोणत्याही कार्यासाठी गरजेचे आहेत. हनुमंत पुढे आता विचार करू लागले. श्री महादेव सांगतात, ततः सीतां नमस्कृत्य हनुमान बब्रवचः आज्ञापयतु मां देवी भवती राम सन्निधिम.
सागर किनारी येऊन तो अग्नी शांत केला, स्वस्थ बसले आणि आता सीतादेवीची आज्ञा घेऊन प्रभूंकडे जायचंय. सीतादेवी जवळ येऊन नमस्कार करतात हनुमंत आणि सांगतात, गच्छामी रामस्त्वाम द्रष्टुमागमिष्यति सानुजा इत्युक्त्वा त्रिपरिक्रम्य जानकी मारुतात्मजा. जनकनंदिनी सीतादेवीला 3 प्रदक्षिणा घालून परत एकदा बोलले, प्रणम्य प्रस्थितो गंतुम इदं वचनमब्रवीत देवी गच्छामी भद्रंते तूर्णम द्रक्षसी राघवम. मला आता आज्ञा द्या. स्वामींच्या कृपेनं केलेलं कार्य, घडून आलेलं कार्य जे सिद्धीला गेलेलं आहे ती वार्ता मला स्वामींपर्यंत पोहोचवली पाहिजे. पुन्हा प्रत्ययाचा एक आनंद असतो, इच्छित कार्यपूर्तीचा एक आनंद असतो. प्रभूंपर्यंत जायचंय, केलेला सर्व वृत्तांत सांगायचा आहे, कोणत्याही फलाच्या अपेक्षेसाठी नाहीये. अध्यात्मात माणसानं एवढं काही केलं तर काहीतरी मिळावं वाटतं, पण हनुमंताकडनं निष्कामता शिकावी. सान कामयमाना निरोध रूपत्वात लक्ष्मणं च ससुग्रीवं वानरायुत कोटिभिः ततः प्राहं हनुमंतम जानकी दुःख कर्षिता. हनुमंत जेव्हा निघतात तेव्हा सीतादेवी शोक करतात, हनुमंता तुझ्या येण्यानं मी काही काळ माझं दुःख विसरले होते. तू गायलेल्या रामकथेमुळे मला बरं वाटत होतं, आता तू जाशील पुन्हा मला दुःखाच्या गर्तेत राहावं लागणार आहे. या राक्षसी स्त्रियांचा पहारा, या दशाननाचं संकट मला पुन्हा त्रास देणार आहे. सीतादेवीच्या डोळ्यातले अश्रू पाहिले, एक लक्षात घ्यावं, ज्याला आईच्या डोळ्यातल्या अश्रूची किंमत कळत नाही तो पारमार्थिक नाही आहे. सीतादेवीच्या डोळ्यातले अश्रू पाहतात हनुमंत आणि फार मोठा युक्तिवाद आहे. पुन्हा पुन्हा लक्षात घेऊया, रामायणातली एक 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 पात्र पहा, प्रत्येकाने काय जीवन मर्यादा सांभाळली हो. सीतादेवीला आदर्श मानावं का उर्मिलेला आदर्श मानावं? त्या दुरांतशा रावणाच्या सहवासात राहून पातिव्रत्य जपलेल्या मंदोदरीला श्रेष्ठ ठेवावं का तारेला श्रेष्ठ मानावं? प्रत्येकानं आपली मर्यादा सांभाळली आहे. पण रामचरित्र मर्यादेचं आहे. जीवनाला मर्यादेचं कुंपण असल्याशिवाय जीवन नाही आहे. केव्हा कुठे काय कसं आणि किती ही पंचसूत्री प्रत्येकाच्या जीवनाला पाहिजे. फार मोठा संदेश आहे. जनकनंदिनी सीतादेवी हनुमंताला सांगतात, अरे आता तू जाशील, 2 महिन्याच्या कालावधीमध्ये दशाननानं माझ्या देहाचं काही बरं वाईट केलं तर, आणि परमात्म्याच्या या कथेमुळे तू गायलेल्या मला काही काळ बरं वाटत होतं, आता ही कथा कोण गाणार आहे? प्रभूंचा आणि माझा संयोग योग कोण जुळवून देणार आहे? दुःखाचं कारण वियोग आहे आणि वियोगाला विरुद्धार्थी शब्द योग आहे. युज धातू साधायचंय, ऐक्य पावायचंय, तद्रूप व्हायचंय. हनुमंता मी काय करू? हनुमंतानं एक युक्तिवाद केला, असं असेल तर हे माते, यद्यैव देवे स्कंधम आरोह क्षण मात्रतः रामेण योजयिष्यामि मन्यसे यदि जानकी. हे देवी, असं जर असेल तर एक गोष्ट आपल्याला मान्य असेल तर एक विनंती करू. सीता म्हणाल्या, बोल ना हनुमंता, मी माझ्या खांद्यावर तुम्हाला घेऊन जाईन ना. काही चुकीचं आहे का? आज जर असं कोणी असतं तर म्हटलं असतं क्या बात है, वंडरफुल आयडिया, चलो. पण नाही हनुमंता, हे जर केलं तर प्रभूंच्या पराक्रमाला मर्यादा येईल. कारण दशाननावरती विजयश्री प्राप्त करून याला पापाचं शासन करून धर्म संस्थापनेसाठी भगवंताचं प्राकट्य अवतार, ते कार्य करून प्रभूंनी मला इथून घेऊन जाणं हे योग्य आहे. असा विचार करायचा आहे. मूळ वाल्मिकी रामायणामध्ये लक्ष्मण रेषेचा उल्लेख नाही आहे. अनेक रामकथांमध्ये मतभेद आहेत, सूत्र ते असतं, पण उदाहरणं प्रत्येक रामकथेतली वेगवेगळी आहेत. काही कथा आमच्यासाठी आदर्श वस्तुपाठ म्हणून ऐकायच्यात. आयुष्यात एकदाच परपुरुषाचा स्पर्श नाईलाजानं झालाय, प्रभूंनी मला घेऊन जाणं हे योग्य आहे. नेहमी लक्षात ठेवावं, माणसानं नेहमी आचार आणि विचार याच्यात साधर्म्य ठेवावं. आपली कृती आणि आपली आकृती याच्यात साधर्म्य असेल तर ती प्रकृती शोभून दिसते, नाही तर ती प्रकृती विकृती होते. नाही योग्य हनुमंता. प्रभूंनी इथं यावं, त्यांच्या सामर्थ्याला कमी पडायला असं मी वागणार नाहीये. आपल्या वागण्यामुळे आपल्या गुरूंना आणि रामाला रडायची वेळ येऊ नये असं आपलं वाणी क्रियावर्तन पाहिजे. आपल्या वागण्यामुळे त्यांना दुःख होऊ नये. जा आणि जेणेकरून भगवंताला माझी कीव येईल, दया येईल असं काहीतरी वाणीचं सद्वर्तन कर.
जनक नंदिनी सीता देवीचा शुभ आशीर्वाद घेऊन ज्या गतीनं हा पवनात्मज आला त्यापेक्षा कैक पटीनं अधिक गतीनं निघालाय. कार्यपूर्तीचा वेगळा आनंद असतो की नाही सांगा? एखाद्या गोष्टीत यश मिळाल्यानंतर आपल्याला एक वेगळा चैतन्याचा आविष्कार येतो की नाही सांगा? पुन्हा प्रत्ययाचा आनंद हनुमंत घेतायत. केव्हा एकदा मी स्वामींच्या चरणी जाऊन कोसळेन, त्यांच्या कृपेनं घडलेलं कार्य, त्यांच्या कृपेनं झालेलं कार्य, इच्छित कार्य, माझी योजना निमित्त मात्र असताना प्रभूंनी काय माझ्यावर कृपा केली, काय त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. एवढ्या वानर जातींपैकी फक्त हनुमंताचीच नियुक्ती का केली हो? सुजन हो, परमात्म्याला कोणाकडून काय कार्य करून घ्यायचं असतं ते त्यानं ठरवायचं असतं, आपल्या हातात नाही हो. काय स्वामींचा माझ्यावर विश्वास आहे, काय प्रभूंचा विश्वास आहे. हनुमंत निघाले. आपला गुणगौरव व्हावा या हेतूने नाही आहे, अजिबात नाही. आणि वायुवेगानं जात असताना वानरांच्या त्या कानावरती हनुमंताचा तो भुक्कार ऐकायला येऊ लागला. तम श्रुत्वा वानरः सर्वे ज्ञात्वा मारुतिम आगताम हर्षेण महताविष्टा शब्दम चक्रतु महास्वनम. अहो पुन्हा प्रत्ययाचा आनंद आहे, तो भुक्कार आहे. हनुमंत येताना वानर जातीने पाहिलं आणि काय आनंद झाला. ज्या अर्थी हा एवढ्या गती प्रगतीनं आलाय त्या अर्थी कार्यसिद्धी. गायंती कश्चित प्लवंती कश्चित प्रबलंती केचित, नृत्य करतात, हनुमंताचा गौरव करायला लागले. आणि इथे अध्यात्म रामायणात श्लोक आलाय, एवढाही संदेह, एवढाही संशय कोणाच्या मनात येऊ नये म्हणून पहा शब्द प्रयोग काय केलाय, काय श्लोकांची रचना आहे. आधी कर्ता, कर्म आणि क्रियापद हे व्याकरणशास्त्र असतं, पण तो नियम बदलला. सीता दृष्ट्वा असा शब्द पाहिजे तसा नाही ठेवला आणि हनुमंताच्या मुखात शब्द आला, दृष्ट्वा सीता मया लंका धर्षिताच सकानना संभाषितो दशग्रीवम ततोहम पुनरागता. एका श्लोकामध्ये सगळ्या कार्याचा आलेख. व्याकरण दृष्ट्या सीता दृष्ट्वा असा शब्द पाहिजे, सीता देवीचं मी अवलोकन केलं. पण सीता शब्द वापरल्या उच्चारल्यानंतर पुढे दृष्ट्वा पाहिली का न पाहिली, एखाद्याला संशय येऊ शकतो, तेवढाही वेळ संदेह येऊ नये याची जाणीव हनुमंत घेतात. आणि दृष्ट्वा सीता, सीता देवी त्यांचं दर्शन मी घेतलं, शोध लागला, काय केलंय? उपवनासह लंकेचा विध्वंस केलाय, दशाननाबरोबर मी संभाषण केलंय आणि आता मी परत आलेलो आहे. एवढं कार्य झाल्यानंतर वानर जातींना काय आनंद झाला असेल पहा. एकाच्या या कार्यामुळे वानर जाती वंद्य ठरली. एका एका संतांमुळे ती ती जाती धन्य झाली हो. नामदेव महाराजांना एकाने विचारलं होतं, नामदेव राया आपली जात कोणती? नामदेव राय म्हणाले होते, लोकांची अब्रू झाकणारी आमची जात आहे. सुजन हो, एकाच्या येण्यानं, एकाच्या कार्यानं ती भूमी, तो देश, ते कुळ, ती जाती धन्य होत असेल. काय हनुमंत आहेत, पराक्रम त्यांच्यासारखा कुठे नाहीये. भक्तीचे आदर्श आहेत, सगळ्या गुणाचा आदर्श आहे, सकल गुण निधान वानराणाम अधीशम. पण एवढं करूनही कुठे अहंकार आहे का हो? एवढंस काही केलं तर मी जागा होतो. मी आणि माझं ज्याचं लयाला गेलंय त्याला परमार्थ साधता येतो, बस. आणि अध्यात्मात सगळ्यात कठीण पेपर कोणता असतो सोडवायचा? तो अहंकाराचा. सगळे पेपर अध्यात्मात सोडवू शकतो आपण, पण अहंकाराचा पेपर नाही सोडवता येत. वानर जातींनी आनंद उत्सव केला आणि त्यांच्या त्या मार्गामध्ये गमन करत असताना त्यांचं लक्ष मधुवनाकडे गेलं. त्या वनातील काही फळांचा आस्वाद घ्यावा, एवढा आनंद उत्सव करावा ना. हे पहा, रामकथा सांगते आनंद उत्सव करा, पण प्रत्येक कर्म करत असताना परमात्म्याचं स्मरण करा. म्हणजे भोगही योग होतात, भोगाची ॲलर्जी होत नाही, भोग बाधत नाहीत. सुग्रीवाचा मामा आहे दधिमुख किंवा दधिवक्र नावाचा, त्यानं रक्षण त्या वनाचं केलेलं आहे, पण वानर जाती पुढे त्याचं काही चाललं नाही. त्यानं सुग्रीवापर्यंत ही वार्ता सांगितली आणि सुग्रीवाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. ज्या अर्थी वनामध्ये सर्व वानर आलेले आहेत त्या अर्थी नक्की हनुमंत आले पाहिजेत, आणि हनुमंत आला याचा अर्थ नक्की कार्यपूर्ती झालेली आहे. सुग्रीवानं वानर जातींना निरोप पाठवला, त्वरित प्रभूंकडे आपण यावं. आणि पहा, हनुमंत आल्यानंतर सर्वांना आनंद झाला, पण आज याच्या भेटीसाठी प्रभू राम आतुर झालेले आहेत.
काय परमार्थाची उंची असते, काय अध्यात्माची उंची असते, काय भक्तीची श्रेष्ठता असते. दास दास, अहो रामाचा दास झाल्यानंतर काय भाग्य मिळतं हो, काय परमभाग्य मिळतं. प्रबल प्रेम के पाने पढ़कर प्रभु का नियम बदलते देखा, अपना मान भले घट जाए पण भक्त का मान बढ़ाते देखा. आज हनुमंत प्रभूंच्या दर्शनासाठी आतुर, पण प्रत्यक्ष जगताचा नियंता हनुमंताच्या भेटीसाठी आतुर आहे. आता ही या परमात्म्याची आणि जीवाची भेट कशी होते? हनुमंत एवढं कार्य करून प्रभूंच्या चरणी कसे कोसळतात. आपण प्रभूंचा गौरव करतो आणि प्रभू श्रीराम हनुमंताचा गौरव कसा करतात आणि या हनुमंताला सेवेचं काय फळ देतात हे पहा. कोणतंही दैवत आपल्या भक्तीचं कर्ज आपल्या डोक्यावर ठेवून घेत नाही. सकाम भावनेनं करा किंवा निष्काम भावनेनं करा, इथे परमार्थात जे जे करू त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. या परमात्म्यानं या दासोत्तमाला, भक्तश्रेष्ठाला काय दिलंय जे जगामध्ये कोणालाही मिळालं नाही, ते परमभाग्य हनुमंताला कसं मिळतं याचा विचार उद्याच्या सत्रात करायचा आणि या ग्रंथाची फलश्रुती परवा दिवशी पाहायची. रामकथा नित्य नूतनच आहे. परमात्म्याची कथा ही नित्य नूतन आहे. किती दिवस कथा चालणारी आहे? आमच्या गोस्वामीजींना एकाने विचारलं होतं, ही रामकथा किती दिवस चालेल? जगात चंद्र सूर्य असतील तोपर्यंत ही कथा असेल ना? गोस्वामीजी म्हणाले, अर्धवट बोलतोयस. जगात चंद्र सूर्य असतील तोपर्यंत ही रामकथा नाहीये. जगात जोपर्यंत रामकथा आहे तोपर्यंत चंद्रसूर्य असणार आहेत. अशी मंगल पावन कथा, परम पावन कथा परवा दिवशी सागराला जाऊन मिळेल. भाविक हो, ही रामकथा तुमच्या माझ्या जीवनाला नवीन संदेश देणारी, काहीतरी प्रेरणा देणारी आहे. ती कथा आपण ऐकूया आणि आपल्याकडनं काहीतरी रामाचं कार्य, स्वामींचं कार्य प्रामाणिकपणानं पार करण्याचा एक वसा घेऊन इथून जाऊया. या ठिकाणी विरमूया. परमात्म्याच्यासाठी दासानं काय करायचं असतं? सदा देव काजी चिजे देह ज्याचा, एवढ्या पुरता दास नाही, सदा रामनामी वदे नित्य वाचा. हे करताना फार महत्वाचं, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, तेव्हा जगी धन्य तो दास. ती दास्य भक्ती आपल्याकडनं समर्थांनी रामरायाने करून घ्यावी एवढी मंगल प्रार्थना करतो. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
नेत्रस्पर्शः अद्येत्यादि पुरोच्चरितवर्तमान एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ ममात्मनः श्रुतस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थं श्रीरामायणस्वरूपी.